जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे. नेचर ब्लॉग अँड रेसिपी या चॅनलवर आपले मनापासून खूप स्वागत. तर मैत्रिणींनो, हा आहे माय माहेरचा vlog. तर मी बनवत आहे राणी मच्छी. राणी मच्छी एकदम फ्राय बनवत आहे, मस्त झणझणीत अशी. आणि स्पेशल म्हणजे आज माझा भाऊ कालवण बनवणार आहे. तर मुशी मच्छी आहे, तर तू तुम्ही पाहिले का नाही? तर ती आता कापून आणलेली आहे, त्यामुळं तुम्हाला समजणार नाही. त्या मुशीचा रस्सा बनवणार आहे पाणी न घालता. तर हा आहे माझा भाऊ. आणि आता बघा, टॅमॅटो कांदे खूप सारे असे तीन चार टॅमॅटो, चार पाच कांदे, अशी कोथिंबीर घालून मस्त मुशीचा रस्सा. आणि माझी मोठी बहीण आहे, ती चपात्या बनवत आहे. चपात्या आणि भाकरी पण बनवणार आहे तांदळाच्या. तर इथं चपात्या बनवत आहे.
मी सांगेन अ, हे करिश्मा बघ ना दोन मिनिटं इकडं.
आणि तिकडं आहे माझ्या भावाची लहानी सून. आम्ही मागं लग्नाला आलो होतो. तर इकडे स्वयंपाक पाणी चालू आहे.
आणि ही आहे माझी बहीण. इकडं बघ ग.
तर मैत्रिणींनो, ही आहे माझी मोठी बहीण.
ही बहीण आहे माझी मोठी बहीण. करिश्मा हाय कर तिकडनं.
तर करिश्मा करिश्मा ती भावाची सून आहे करिश्मा.
तू. हा, ही माझी सून आहे.
तर चला, आता इथे एक राणी मासा उरलेला होता, मी फ्राय करून घेत आहे.
येतोय त्याचा दिसतंय ना?
आता इथे असा एकदम सिंपल साधा लाल तिखटमध्ये तळलेला, हा जास्त काही लावलेला नाही,
थोडं वर घे, मला पण दाखव. असं वर मी पण दिसेल, मी दिसेल, दिसते दिसते ना?
तर एकदम साधा सिंपल असा राणी मासा इथे तळते. आणि आता माझा भाऊ बनवेल मस्तपैकी मुशीचा रस्सा. तर आता तेल घातलेलं आहे, तेल थोडं जास्त घालायचं आहे. इथे टॅमॅटो कांदा बारीक चिरलेला, तर अगोदर आपल्याला घ्यायचा आहे कांदा टाकून.
लाल व्हायला पाहिजे. कांदा लाल कांद्याचा वास आला पाहिजे.
कांदा तेलामध्ये मस्त परतवू द्यायचा आहे आपल्याला. इथं माझी बहीण भाकरी करत आहे एक साईडला.
ह्याच्यात मीठ असं.
हम्म.
तर इथे मसाला आहे एव्हरेस्टचा. इथे त्यांच्या घरचे लाल तिखट आहेत ते घालत आहेत.
हा ना, एक चमचा होईल ना हा मसाला.
हो, एक चमचा येईल तो.
फ्रायमध्ये उरलेला थोडा मसाला तो सुद्धा घातलेला आहे. आता टॅमॅटो घातलेत.
हलव आता.
हा, आता फुल कलर आला.
कांदा टॅमॅटो आपल्याला एक दीड मिनटं तरी वाफवून घ्यायचा आहे.
व्हिडिओ.
तर ही आहे मुशी.
नळ चालू कर.
मुशी ही समुद्राची मच्छी आहे. मस्त झालेली आहेत भाकरी. खूप दिवसांनी तांदळाच्या भाकरी खायला मिळणार आहेत. तर आता ही मच्छी धु धुवून घेतली दोन तीन पाण्याने, ती घातली, मीठ घातलं.
मीठ टाकलं ना?
हा,
आता काय राहिलं, मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला आता.
याचंच पाणी सुटलं आता याला.
याच्यात पाणी सोडलं, पाणी बी नाही टाकायचं.
तर माझा भाऊ कुठलीही मच्छी फ्राय, मच्छीची कालवण, रस्सा सर्व काही बनवतो.
सुकं करायचं असलं ना मग पाणी आटवायला लागतं ते.
त्याला पहिल्यापासून आवडच आहे
पाणी टाकशील नाही त्याच्यात? नाही ना?
अजिबात नाही, पाणी नाही.
बनवायची.
आता झाकून ठेवशील?
हा, आता झाकून ठेवणार.
तर तोच म्हणत होता मी बनवतो म्हणून.
ते.
तर वाव, मस्त झालेले आहे. आणि पाणी नाही घातलं बरं का याच्यामध्ये, पाणी सुटतं या मच्छीला.
हां.
तर आपली मच्छीचा रस्सा
झाली काय मुशी?
हां, झाली.
झालेला आहे तयार.
आता कोथिंबीर.
मुशी कोथिंबीर
हां, बस बस, हे राहू दे, अशीच मारून.
आता झाकून ठेवतोस काय?
घातल्यावरून वाव, मस्त.
हां, बंद आता बंद करायचं.
गॅस बंद करायचा.
हां, बंद करायचं.
आता झाकण ठेवायचं आहे, गॅस बंद करायचा आहे.
झाकून द्यायचं. खाऊन बघा.
झाली आता आपली मुशीची भाजी.
आपला मुशीचा रस्सा तयार झाला मैत्रिणींनो. तर चला या जेवायला तुम्ही पण सगळेजण. मस्त राणी माशाची फ्राय, भात, वाव मस्त. तर या जेवायला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.
काटे नाही का माशाला?
व्हिडिओ जर नवीन कोणी पाहत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
काटे आहे काय? ए रे, बनवू देते.
मच्छी आणि भात कोकणातील फेवरेट. चला तर मग बाय बाय.